नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी बोलणार आहे B12 deficiency anaemia, म्हणजे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे अनिमिया हा आजार का होतो, त्याची काय काय लक्षणं आहेत आणि त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या संदर्भात आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सो हा व्हिडिओ जो आहे तो प्रत्येकाने संपूर्णपणे नक्की पाहिला पाहिजे, कारण B12ची कमतरता बऱ्याच जणांना असते आणि जी काही लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे ती सुद्धा तुमच्या शरीरामध्ये कदाचित असू शकतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की पाहिला पाहिजे. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि Peachtree Clinic पुण्याचे मी फाउंडर आहे. व्हिटॅमिन B12 deficiency म्हणजे व्हिटॅमिन B12 ह्याची कमतरता जेव्हा तुम्हाला होते तेव्हा तशी तर बरीच लक्षणं शरीरामध्ये दिसतात. व्हिटॅमिन B12 जे आहे ते तीन प्रमुख कार्यासाठी आपल्या शरीराला गरजेचं असतं. पहिलं तर आहे आपल्या नसांच्या फंक्शनसाठी, म्हणजे ज्या काही आपल्या शरीरामध्ये नसा आहेत, मेंदूमधनं ज्या नसा निघतात त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला B12ची गरज असते. त्यानंतर दुसरं आणि खूप महत्त्वाचं फंक्शन जे आहे ते म्हणजे लाल रक्तपेशी बनवण्यासाठी. शरीरामध्ये ज्या काही RBCs किंवा लाल रक्तपेशी बनतात त्यांना बनवण्यासाठी आपल्याला B12ची गरज असते. त्यानंतर तिसऱ्याचं जे फंक्शन आहे ते म्हणजे DNA production, DNAला बनवण्यासाठी सुद्धा B12ची गरज असते. पण आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ते म्हणजे अनिमियाबद्दल, जो B12च्या कमतरतेमुळे होतो. B12च्या कमतरतेमुळे जो अनिमिया होतो त्याला मेगॅलोब्लास्टिक अनिमिया किंवा पर्निशियस अनिमिया असंही म्हणतात. सो जसं मी सांगितलं की व्हिटॅमिन B12 जे आहे ते लाल रक्तपेशींना बनवण्यासाठी गरजेचं असतं आणि जर B12ची कमतरता तुम्हाला असेल तर ज्या लाल रक्तपेशी आहेत, RBCs आहेत, ते व्यवस्थित बनणार नाही. इनफॅक्ट लाल रक्तपेशींची एक साईज असायला पाहिजे, तर त्यांची साईज किंवा त्याचा आकार सुद्धा व्यवस्थित नसतो आणि ह्या लाल रक्तपेशी व्यवस्थित न बनल्यामुळे शरीरामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात. सो बघा, लाल रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असतं. सो हिमोग्लोबिन ॲक्च्युली एक प्रोटीन आहे जे आपल्या पूर्ण शरीरामध्ये रक्तपुरवठा करत असतं आणि जर ह्या RBCs किंवा लाल रक्तपेशीच बनल्या नाही व्यवस्थित तर शरीरामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित होणार नाही आणि म्हणूनच शरीरामध्ये बरीच लक्षणं दिसायला लागतात, जसं की प्रचंड प्रमाणात थकवा जाणवणं. जसं तुम्ही व्यवस्थित जेवणही केलं, व्यवस्थित झोपही घेतली तरी सुद्धा प्रचंड प्रमाणात थकवा जाणवू शकतो. त्यानंतर चक्कर येणं, स्पेशली जर तुम्ही एका जागी बसला असाल आणि सडनली जेव्हा तुम्ही उठता तेव्हा चक्कर येऊ शकते, तर हे सुद्धा व्हिटॅमिन B12च्या कमतरतेचं लक्षण आहे. त्यानंतर डोळ्यांसमोर अंधारी येणं. सो कधी कधी आपण जेव्हा बसून सडनली उठतो किंवा चालता चालताच डोळ्यांसमोर अंधारी येते, सो हा जो डोळ्यांसमोर अंधार येतो तो सुद्धा व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे येऊ शकतो. त्यानंतर दम लागणं, तुम्ही थोडंसंही चालला तरी तुम्हाला दम लागू शकतो किंवा हार्टबीट आहे ती फास्ट होऊ शकते. तर ही सगळी लक्षणं जी आहेत ती अनिमियाची आहेत, जो B12च्या कमतरतेमुळे झालेला असतो. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे पेल स्किन, तुमची त्वचा जी आहे ती फिकट किंवा पेल अशा रंगाची होऊ शकते. त्यानंतर पुढचे लक्षण आहे ते म्हणजे हाता आणि पायाला मुंग्या येणं. कधी कधी डोक्यामध्ये सुद्धा मुंग्या येतात किंवा तोंडाच्या आतमध्ये सुद्धा मुंग्या येऊ शकतात. तर असे जर शरीरामध्ये कुठेही मुंग्या येत असतील तर ते सुद्धा लक्षण आहे व्हिटॅमिन B12च्या कमतरतेचं.
तर एवढी सगळी लक्षणं आहेत B12च्या कमतरतेची. तर आता आपण बघूया की B12ची कमतरता का होते. सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे डायटरी डेफिशियन्सी. तुमच्या आहारामध्येच B12 युक्त पदार्थ तुम्ही नाही घेतले तर तुम्हाला B12ची कमतरता होऊ शकते. सो जे काही नॉन व्हेजिटेरियन फूड्स आहेत, म्हणजे मांसाहारी पदार्थ आहेत, हे सर्वात चांगला सोर्स आहे व्हिटॅमिन B12चा. पण बरेच जण व्हेजिटेरियन असतात, त्याच्यामुळे काय होतं, त्यांना B12ची कमतरता नेहमीच असते. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे पचनाचे विकार. तुम्हाला पचनाचे कुठलेही विकार असतील, स्पेशली IBS हा आजार आहे किंवा सिलियाक डिझीज किंवा क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, ब्लोटिंग ह्याचा त्रास असेल तर बऱ्याच वेळा B12 जे आहे ते आहारामधलं आपल्या शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन जरी असाल, म्हणजे मांसाहारी पदार्थ खातही असाल, तरी सुद्धा तुम्हाला B12ची कमतरता होऊ शकते, कारण जेव्हा पचनाचे विकार असतात तेव्हा ह्यातलं B12 शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे एजिंग. जसं जसं वय होतं तसं तसं शरीरामध्ये B12 absorb होणं सुद्धा कमी होत जातं, कारण पचनसंस्था त्यामुळे सुद्धा वीक होते आणि ओव्हरऑल B12चं अब्झॉर्प्शन हे जे आहे ते शरीरामध्ये कमी होत जातं. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे काही औषधांचा प्रभाव. म्हणजे जर तुमचे डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा कुठलेही असे मेडिसिन्स चालू आहेत तर असे मेडिसिन्स जे आहेत ते B12 शरीरामध्ये अब्झॉर्ब होऊ देत नाही. म्हणूनच काही औषधांच्या ॲडव्हर्स इफेक्टमुळे किंवा साईड इफेक्टमुळे सुद्धा B12ची कमतरता होऊ शकते. तर ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे B12ची कमतरता तुम्हाला होऊ शकते. तर आता आपण बोलूया की B12 आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर रेग्युलरली अंडी, मासे, चिकन अशा गोष्टी घ्यायला पाहिजेत, कारण त्यातूनच आपल्याला B12 मिळत असतं. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर सोर्सेस कमी आहेत, पण एक खूप चांगला सोर्स आहे B12चा आणि ते म्हणजे न्यूट्रिशनल ईस्ट. न्यूट्रिशनल ईस्ट हे जे तुम्ही 2 चमचे जर दररोज खाल्लं तर तुम्हाला बऱ्यापैकी व्हिटॅमिन B12 त्यातून मिळू शकतं. न्यूट्रिशनल ईस्ट हे तुम्हाला ऑनलाईन, अमेझॉन किंवा आजकाल किराणा स्टोअरमध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा हे अवेलेबल आहे. तर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही नक्की हे रेग्युलरली घ्यायला पाहिजे. त्यासोबत काही मिल्क प्रॉडक्ट्स आहेत, जसं की दही, चीज, ह्यामध्ये सुद्धा B12 असतं, पण त्याचं प्रमाण खूप कमी आहे. तर तुम्ही व्हेजिटेरियन असाल आणि डेफिशियन्सी असेल किंवा तुम्ही इव्हन नॉन व्हेजिटेरियन असाल आणि तुम्हाला कमतरता असेल तर तुम्ही व्हिटॅमिन B12चे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. तर ते सप्लिमेंट्स घेताना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला मिथाईल कोबालामाइन हे सप्लिमेंट घ्यायचे आहेत, कारण B12चे 2 प्रकारचे सप्लिमेंट्स येतात, एक तर सायनोकोबालामाइन आणि दुसरा आहे मिथाईल कोबालामाइन. सायनोकोबालामाइन जे आहे ते सिंथेटिक फॉर्म आहे आणि आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होत नाही. तर तुम्हाला नेहमी मिथाईल कोबालामाइन हे जे सप्लिमेंट आहे तेच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पचन सुद्धा तुम्हाला सुधारावं लागेल, कारण जसं मी सांगितलं खूप वेळा पचनाचे विकार असेल तरी सुद्धा B12 आपल्या शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. म्हणून तुम्ही रेग्युलरली प्रोबायोटिक्स घेणं म्हणजे दही खाणं, त्यानंतर कांजी म्हणजे हे एक प्रोबायोटिक ड्रिंक आहे जे बीटरूटला फर्मेंट करून बनवतात, तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता किंवा जिऱ्याचं पाणी घेऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला डायजेशनचे काहीही आजार असतील तर डायजेशन आधी व्यवस्थित केलं पाहिजे, जेणेकरून B12 तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होईल. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या शरीरामध्ये B12च्या कमतरतेचे काहीही लक्षणं असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि तुम्हाला मग B12ची टेस्ट करणं खूप गरजेचं आहे, कारण काय होतं, B12ची टेस्ट करून बरेच जण सप्लिमेंट्स पण घेतात, पण सप्लिमेंट्स एकदाच घेतात आणि त्यानंतर बरेच वर्ष सप्लिमेंट्स घेत नाहीत. पण बघा, जेव्हा तुम्ही सप्लिमेंट्स घेता तेव्हा काही महिने B12 तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित राहू शकतं, पण जसं जसं तुमचे सप्लिमेंट संपतात काही महिन्यानंतर तुम्हाला परत कमतरता होऊ शकते. म्हणून सतत B12 level taste करत राहणं म्हणजे तुम्हाला क्रॉनिक डेफिशियन्सी आहे की नाही हे सुद्धा कळेल. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.